दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला मराठवाड्यामध्ये मोठं यश आलं. मात्र या यशाचं गणित जे आहे, या गणितापाठीमागं नंतरही येणाऱ्या ज्या काही विधानसभा निवडणुका होत्या त्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा महाविकास आघाडीला पुन्हा लोकसभेसारखंच यश मिळेल असं वाटलं होतं. मात्र या सगळ्या गणितामागं मराठवाड्यातली जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष होते, ज्याच्यामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, हे जे काही घटक पक्ष होती, या घटक पक्षांचं जे काही तुल्यबळ होतं ते तुल्यबळ हे सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये शिवसेनेचं होतं. मात्र मराठवाड्यातील शिवसेना ज्या पद्धतीनं त्यांचं लोकसभेतलं परफॉर्मन्स होतं महाविकास आघाडीचं एकूणच, ते परफॉर्मन्स नंतर विधानसभा निवडणुकांमध्ये दिसलं नाही. शिवसेने शिवसेना महाराष्ट्रासह मराठवाड्यामधनं जे की त्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, ती तिचा जे मेन मुख्य प्रभाव आहे तो प्रभाव का कमी झाला, या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर हे आपल्यासोबत आहेत. प्रथमतः नमस्कार.
नमस्कार.
आपण शिवसेनेचं जर पाहिलं तर महाविकास आघाडी आणि शिवसेना, आपण शिवसेनेचे कार्यकर्ते आहात आणि प्रामुख्यानं आपले बंधू सुद्धा आमदार होते नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे.
बरोबर.
त्यावेळेसची शिवसेना आणि आता झालेला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा जो काही क्रम आहे तो उतार लागण्याचं कारण काय, काय वाटतंय आपल्याला?
उतार लागण्याचं एकच कारण आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जसं संभाजीनगर असेल, संभाजीनगरमध्ये बघितलं असेल चंद्रकांत खैरे होते तेव्हा इतकी शिवसेना स्ट्रॉंग होती. नांदेडला बघितलं, मराठवाड्यामध्ये प्रकाशभाऊ खेडकर आमचे आमदार होते. जवळपास मायनॉरिटीचा आमदार, कुठल्याही जातीपातीचा आधार नसलेला आमदार चंद्रकांत खैरे असतील, प्रकाश खेडकर असतील आणि सुभाष साबणे असतील, सुभाष वानखेडे असतील, हे प्रत्येक असे आमदार होते, स्ट्रॉंग आमदार. हे पक्षातल्या जे संपर्क प्रमुख इथं नेमल्या गेले, त्या संपर्क प्रमुखांनी पूर्ण वाट लावून टाकून दिली जिल्ह्याची. पूर्ण जिल्हा हा काँग्रेसच्या तेव्हा दावणीला बांधलेला जात होता, एखाद्या पक्षाच्या एखाद्या दावणीला बांधावं अशी त्यांनी संघटना पूर्ण तिथं नेऊन कार्यकर्त्यांना विकण्याचं काम केलं. त्याच्यामुळे ही संघटना जवळपास आज संपत आलेली. उद्धव साहेबांना किंवा बाळासाहेबांना दोष देण्यात आम्हाला दोष देण्याचं नाही, फक्त जे नेते आहेत खालचे त्या नेत्यांनी पूर्ण शिवसेना संपवून टाकलेली. बरं, आज आपण जे त्यांना गद्दार म्हणून जे म्हणतो, माजी उपमुख्य मुख्यमंत्री असतील, जे आतले आमदार असतील, खासदार असतील, जे त्यांना आपण आज त्यांना गद्दार गद्दार म्हणतो, पन्नास खोके एकदम ओके, हा जे त्यांना नारा पडला, त्यांना कशामुळे म्हणायचं? त्यांना एकच म्हणावं लागेल की आमच्या पक्षातले जे नेते आहेत ते तेच गद्दार झालेत असं आम्हाला म्हणावं लागेल. आणि त्याची परिस्थिती ती झालेली आहे. नेते गद्दार असल्यामुळं त्यांना गद्दार म्हणण्यापेक्षा तर आम्हाला असं म्हणावं लागेल, पक्षातले जे नेते आहेत उद्धव साहेबांच्या जवळचे, विनायक राऊत असतील, थोरात असतील, जिल्ह्याचे अनेक संपर्क प्रमुख असतील, यांनीच ह्या जिल्हा पक्षाची वाट लावून टाकून दिली मराठवाड्यामध्ये. आज तुम्हाला एकंदरीत सांगतो, धाराशिव असतील, ओमराजे निंबाळकर खासदार आहेत, कैलास पाटील आहेत, तिथं दोन मराठवाड्यामध्ये फक्त आता परभणी आणि धाराशिव, हिंगोली संपत आलाय तुम्हाला, नांदेड संपलाय, लातूर संपलाय, हे सगळं संपवण्याचं काम संपर्क प्रमुखांनी केलं.
मराठवाड्यामध्ये तर एकूण आठ जिल्हे येतात, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, उस्मानाबाद की धाराशिव.
बीड, हो
तर त्याच्यामध्ये जे जे प्राबल्य आहे ते शिवसेनेचं पाहायला मिळालं.
बरोबर आहे,
त्याच्यामध्ये परभणीला नेहमीच आताही खासदार हे शिवसेनेचेच आहेत.
बंडू जाधव.
नंतर हिंगोली हा कायम शिवसेनेचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो ओळखला जातो. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवमध्ये सुद्धा या पद्धतीनं. मात्र आत्ता जी अवस्था झालेली आहे, आपण आरोप करतायत, मात्र कोणत्या नेत्यांमुळे झालं? गेल्या दहा वर्षातला जर एकूण क्रम पाहिला तर शिवसेना लयात जाण्याचे कोणते संपर्क प्रमुख कारणीभूत? आपण जो आरोप केलाय ते सांगतो, नुसतं मोघम नाही, तर ते असे कोण लोक आहेत?
नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख नेमला जातो, उद्धव साहेब संपर्क प्रमुख म्हणून नेमतात. त्या संपर्क प्रमुखांचं खरोखर प्रामाणिकपणे काम आहे तसं करायचं, पण त्या पद्धतीनं त्यांनी काम केलं नाही. उद्धव साहेबांना सुद्धा अंधारात ठेवलं, पक्षांच्या नेत्यांना सुद्धा अंधारात ठेवलं. इथं खालच्या स्थानिक लोक काँग्रेसच्या काही दुसऱ्या पक्षाला जाऊन त्यांनी हात मिळवणी केली आणि त्याच्यामुळे हे सगळे पक्ष संपवण्यात आला नाही.
नाही, आपण ज्या पद्धतीनं आरोप करत आहेत की संपर्क प्रमुखांनी शिवसेना मराठवाड्यातली संपवण्याचं काम केलं, तर ह्या गोष्टी आपण शिवसेनेमध्ये आता किती वर्ष झालं आहेत एकूण?
बरोबर. मी जवळपास वीस ते पंचवीस वर्ष झाले मी शिवसेनेचं संघटनेचं काम करतो.
आता आता पंचवीस वर्षापासून तुम्ही संघटना बांधण्याचं काम केलंय, तर या पंचवीस वर्षामध्ये तुम्हाला शिवसेनेमध्ये हे होणारे प्रकार तुम्ही तुमच्या पक्षप्रमुखांना का कळवले नाहीत?
बरोबर.
त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन नाही झालं का?
आम्ही आम्ही वारंवार सुद्धा सांगितलं. आता काल परवा आमच्या आपल्याकडे नांदेडला घटना घडली, मी संपर्क प्रमुखांना मी जाब विचारला त्याचा की कार्यकर्त्यावर अन्याय होतो, जे आलेल्या नवीन कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आर्थिक मदत घेऊन त्यांना पद दिल्या जातात, मग जुने निष्ठावंत कार्यकर्त्यांना तसेच राहून चालेल, मग निष्ठावंत कार्यकर्ते कुठेतरी पक्ष सोडून मग त्यांना विचारणारे त्यांच्या वार्डातले नागरिक आहेत किंवा तू पक्षात राहून सुद्धा तुला पद भेटत नाही, काम करत नाही का का तू तू तर इतके कामं करून तुला पद भेटत नसेल तर मग पक्षात कशाला राहतोस, असं त्यांना कार्यकर्त्यांना जाब नागरिक विचारतात, बोलतात त्यांना. पण असा हा प्रकार आमच्याकडं जे संपर्क प्रमुख होते बबन थोरात म्हणून, ती इतक्या जोरात होते की त्यांची फक्त आर्थिक बाजू ही एकमेव बाजू राहिलेली आहे. बाकी त्यांना कार्यकर्ता काय काम करायला काय नाही. आज मला सांगा, आज नगर महानगरपालिकाची निवडणूक आज तोंडावर आहे. आज कुठल्या प्रकारची संघटनेमध्ये कोण कोणाच्या भरोश्यावर तुम्ही निवडणूक लढवणार आहात? कोण तुम्हाला इथं उमेदवार आहेत? कोणी एक एक मात्र तरी उमेदवार दाखवावा त्यांनी, हा निवडून येऊ शकतो म्हणून. फक्त आजच्या तारखेला फक्त त्यांना काँग्रेसच्या खांद्यावर ठेवून त्यांना घेऊन जायचं आहे, एवढीशी परिस्थिती आहे. बाकी यांच्याकडं संघटना पूर्ण संपवलेली.
नाही, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगता की मी जाब विचारला, तर तुम्ही जिल्हाध्यक्षपद तुम्हालाच मिळावं या गोष्टीसाठी त्यांना थेट मारहाण केल्याचा सुद्धा आरोप होतोय, आपण स्वतःच सांगितलेला आहे.
मी नाही नाही जिल्हा प्रमुख मला पद भेटावा अशातला भाग नाही. माननीय उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांनी आम्हाला खूप काही दिलेलं आहे. आमच्या घरात तीन वेळेस आमदारकी राहिली, मी तीन वेळेस नगरसेवक राहिलेलो आहे. आणि आम्हाला पाहिजे काय? आम्ही फक्त कार्यकर्त्यांसाठी न्याय मागायला त्यांना जाब विचारला. जसं मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की नवीन कार्यकर्ता आला की त्याच्याकडून काही चिरीमिरी घेतात आणि त्याला पद देतात. ज्याची उपजिल्हा प्रमुख म्हणून लायकी नाही आहे जिल्ह्यामध्ये काम करायची, त्या माणसाला उपजिल्हा प्रमुख पद म्हणून, ज्या कोणाला शहर प्रमुख म्हणून काम करू शकत नाही त्या माणसाला शहर प्रमुख म्हणून काम करायला तुम्ही द्याल. जिची कोणाशी ओळख नाही शहरामध्ये अशा लोकांना तुम्ही पद देऊ लागलात तर मग ते नागरिकांमध्ये वार्डामध्ये कार्यकर्त्यांच्या मध्ये गैरसमज होऊ लागला निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये. त्याच्यामुळे मी त्यांना तो जाब विचारलेला आहे. माझा त्यांनी आता आरोप केलेला आहे की माझ्याकडे जिल्हा प्रमुख राहावं, आमच्याकडे नाही. आमच्याकडे आमच्या आमची ओळख आजही बाळासाहेब म्हणून, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून आजही खेडकर म्हणलं तर शिवसेना आणि शिवसेना म्हणलं तर खेडकर हे जिल्ह्यामध्ये वातावरण आहे.
नाही, आपण अगोदर सांगितलं की शिवसेने शिवसेनेचे कार्यकर्ते अगोदर काँग्रेसला मदत करायचे आणि आता भाजपला मदत करण्यात करत असल्याचा आपण आरोप केलेला आहे. तर हे हे कोणत्या गोष्टीवर आपण बोलतात की असं या पद्धतीने घडलेलं आहे?
नाही ना, अशा पद्धतीनं मग त्याच्यासाठी सांगतो की ही आर्थिक बाजू होत चाललेली आहे सगळी. सगळा खेळ जे चालू आहे आमच्या संपर्क प्रमुखांनी सगळं आर्थिक बाजूचाच खेळ मांडला.
आर्थिक बाजू म्हणजे नेमकं आर्थिक बाजू कोणती?
आर्थिक बाजू देणं घेणं सगळं चालू आहे
देणं घेणं म्हणजे कोणत्या विषयावर देणं गेलंय?
सगळ्या. आता समजा तुम्हाला उमेदवार कोणता द्यायचा आहे, आता जसं तुम्हाला सांगितलं सांगतो विधानसभेच्या वेळेस, आता मला सांगा ती संगीता पाटील डंगचा पक्षामध्ये काय कार्यकर काय घेणं देणं आहे, काम कार्यकर्त्यांनी काम केलं नाही, त्याचं कारणच हे आहे की तुम्ही आणलेला एखादा नवीन कार्यकर्ता आपल्या पक्षात आयात कार्य कार्यकर्ता असताना सुद्धा बाहेरून आम्हाला आयात कार्यकर्ता दिला, आमच्यावर लादले गेला का? कारण काय त्याचं?
आपण अनेक
मग त्याचा अर्थ हे झाला की सगळ्या जिल्ह्यात माहिती होऊन गेली की वारंवार पैशाचा व्यवहार होत चाललेला आहे, म्हणून आयात उमेदवार दिलेला आहे. मध्ये इतका अतोनात भ्रष्टाचार चालू आहे की महापालिकेमध्ये की त्याची लिमिट नाही. एखाद्या बिल्डरला जर बांधकाम परमिशन जर काढायची असेल तर त्याचा रेट ठरलेला आहे आयुक्तांचा. एका फ्लॅटच्या मागे पस्तीस हजार रुपये त्यांचा रेट असा ठरला गेलेला आहे. म्हणजे एखाद्याला दहा जर फ्लॅट काढायचे असतील तर त्याला साडेतीन चार लाख पाच लाख रुपये त्याला आत्ता आधी द्यावं लागतात, नंतर त्याची बांधकाम परमिशन भेटते. इतका शहरात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि इथले मोठे मोठे आका सुद्धा त्याच्या त्या मोठ्या मोठ्या भूखंडामध्ये गुंतलेले आहेत. जसं औद्योगिक वसाहत बघितली तुम्ही शिवाजीनगरची, आज औद्योगिक वसाहतीमध्ये किड्स किंगडम म्हणून शाळा आहे. त्या किड्स किंगडम शाळेमध्ये तिथं शाळा चालवता येते का नियमाने? नाही चालवता येत. मग दुसरी गोष्ट, अजून तिथं हॉटेल आहे, हॉटेल चालवता येतात का? नाही चालवता येत. तिथं अजून क्लासेस चालतात, चाटे कोचिंग क्लासेस असेल, कोणाळे मागणी मुंडे कोचिंग क्लासेस असतील, त्या सगळ्या प्रकारचे क्लासेस चालू आहेत. मग हे कसे चालायले? मग याचा अर्थ कुठंतरी खालून कुठंतरी चिरीमिरी घेतल्या चालली, कुठंतरी पाणी मुरल्या चाललंय. याचा अर्थ तेच होऊन चाललाय की महापालिकेचे आयुक्त डोईफोडे साहेबांनी इतका मोठा भ्रष्टाचार केला की त्याची लिमिट नाही. आता तुम्हाला कला मंदिरचं एक उदाहरण सांगतो. कला मंदिरच्या प्रकरणात असंच झालेलं आहे. शासनाची जागा असून त्यांनी परमिशन दिलेली. माननीय आयुक्त माळी साहेब होते दोन हजार अठरा मध्ये, त्यांनी महापालिकेची जाहीर प्रकटन सुद्धा दिलं की ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचा कोणी हस्तक्षेप करू नये म्हणून, कारण त्याची जागा ती शासनाची आहे, जिल्हा परिषदची जागा आहे. आज त्या बिल्डरला धरून नाही तितका अतोनात भ्रष्टाचार करून याच्यात मोठमोठे आता इथे तीन खासदार आहेत, सहा आमदार आहेत, इथं कोणी बोलायला तयार नाहीत. म्हणजे याचा अर्थ काय व्हायला की सगळ्यांना चिरीमिरी पोहोचलेली आहे.
मग आता या सगळ्या गोष्टींसाठी कायदेशीर बाबही आहे, कायदेशीर मार्गा मार्गाने आपल्याला जाता येत.
आता मी कायदेशीर बाबा मी न्यायालयात सुद्धा गेलेलो आहे, न्यायालयात प्रकरण चालू आहे. ज्या दिवशी न्यायालयात जे निर्णय देईल ते होईलच होईल.
तुम्ही सरळ सरळ थेट महापालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत, तर हे आपण भूखंडाची गोष्ट सांगितली, इतर कोणत्या अशा गोष्टी आहेत जे आपण तुम्ही प्रेक्षकांना ह्या गोष्टी निदर्शनास आणून देऊ शकता की महा महापालिका
निर्देशनास मी ज्या ज्या दिवशी न्यायालयात गेलो त्या दिवशीच न्यायालयाने नोटीस काढलेल्या होत्या. नोटीस काढल्यानंतर त्याच्यावर सुद्धा जबाब त्यांना विचारण्यात आलेला आहे, पण त्यांनी त्याची उत्तरं दिल्या नसल्यामुळं थोडं कोर्टामध्ये मागे सुट्ट्या लागल्यामुळे न्यायालयात प्रकरण पेंडिंग असल्यामुळे ते पेंडिंग आहे.
आता सध्या नवीन प्रकरण दुसरे कोणते आहेत जेणेकरून भ्रष्टाचाराकडे लक्ष करणं गरजेचं
आता जेणेकरून आता मी दोन हजार आठ नऊ मध्ये मी गुरुदा गद्दीचा जेव्हा मी नगरसेवक होतो तेव्हा तेव्हा इतका मोठा पैसा आलेला होता गुरुदा गद्दीचा. शिवरेज लाईन असेल, रस्ते असतील, ह्या सगळ्या गोष्टीचे पैशाचे पैसे आलेले असते तेव्हा त्यांनी व्यवस्थित सुद्धा त्याचं नियोजन लावलं गेलं नाही. नाही ते एक नवीन नांदेड न्यू सिटी म्हणून बसली असती एवढ्या पैशामध्ये.
आहे? त्या पैशाचं नियोजन कोण म्हणजे कुणाला काम दिलं होतं आणि कोणते काम होते?
ते जे पैसे जे कामं शिवरेजचे काम होते, मोरगे म्हणून कॉन्ट्रॅक्टर होते, त्या मोरगे कॉन्ट्रॅक्टरनी सगळ्या शहरातली आणि वार्डातली पूर्ण ड्रेनेजची लाईनची वाताहत लावून टाकली. आणि आम्हाला जेव्हा जनरल बॉडीमध्ये आम्ही हा प्रश्न उपस्थित केला, तिथल्या कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं की काही लेवल निघाले नाही, त्याच्यामुळे असा हा प्रकार होतो. उलटा आता श्रीनगरचं पाणी खरं पाहिलं तर जायला पाहिजे, पण श्रीनगरचं पाणी वर्कशॉपकडे जातं, म्हणजे चढ चढचा भाग असताना सुद्धा अशा काही ठिकाणी असे टेक्निकली मुद्दे खूप आहेत, पण त्याच्या टेक्निकली मुद्द्यांनी नियोजनच त्यांचं महापालिकेचं व्यवस्थित केलेलं नाही, त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार झालेला आहे.
मग
आता आता तुम्हाला सांगतो, अमृत योजना आलेली आहे, त्याच्यात एक हजार सत्तर कोटी रुपये काहीतरी आलेले आहेत त्याच त्याच कामासाठी. मग आता हे भ्रष्टाचार नाही तर काय? तेच काम आता दोन हजार आठ नऊ मध्ये झालेलं काम त्या जवळपास दहा बारा वर्ष सुद्धा झाले नाही. मग त्या त्याच कामाचे एवढे पैसे आणून तुम्ही भ्रष्टाचारच करायलात ना, काहीच करायला तयार नाही.
आता हे काम कुणाला दिलेलं आहे?
हे काम अजून आता आम्हाला असं कळालं नाही की मोरगे कंपनीलाच काम देण्यात आलेलं नाही.
काय मागणी आहे ह्या अशा कामासंदर्भात?
आता याच्या संदर्भात जर काम व्यवस्थित पहिल्या कामाची, बरं त्यांना सुद्धा याच्या आधी ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेलं होतं, जनरल बॉडीमध्ये आम्ही सुद्धा ठराव घेऊन सुद्धा, पण त्याच्यावर सुद्धा कारवाई न करता तुम्ही त्याला कॉन्ट्रॅक्टर कडून कुठेतरी चिरीमिरी घेऊन तुम्ही त्याला काम देण्यात आले.
नाही, नेमकं तुम्ही जे म्हणताय की सदर सदर कंत्राटदाराला ब्लॅकलिस्टेड केलं होतं आपण असं म्हणता महापालिकेत असताना, कोणते कोण कंत्राटदार आणि कोणत्या गोष्टीसाठी?
हो, महापालिकेत असताना बरोबर. मोरगे, गणपतरावजी मोडगे म्हणून त्यांचे जे वडील होते ते वारले, पण त्यांच्या शिवरेज लाईनच्या कामामध्ये संदर्भात आम्ही वारंवार प्रश्न विचारला गेलेला होता, तर त्याच्यात महापालिकेने त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये सुद्धा टाकण्याचा ठराव आम्ही घेतलेला होता, तो मंजूर सुद्धा झाला होता.
हम्म.
पण आज परत तेच काम त्यांना परत देण्यात आलं, म्हणजे हे किती नांदेडच्या नागरिकांचं दुर्दैव आहे. म्हणजे हे भ्रष्टाचार करण्यासाठीच हे पैसे आणलेले आहेत का? माझा तर आरोप आहे.
आपण तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करतात त्याच्यामध्ये तर त्यांना तर बांधकाम विभागाचा आता उत्कृष्ट पुरस्कार देण्यात आलेला आहे, जे की शासनाचा पुरस्कार आहे.
तुम्ही शहराच्या कामाच्या, रोडच्या कामाची क्वालिटी बघा, क्वालिटी कंट्रोल करून त्यांचे टेस्ट रिपोर्ट घ्या. मग त्याचा टेस्ट रिपोर्ट वगैरे तुम्ही न घेता तुम्ही त्याला सन्मान करता त्याचा, याचा रोडचा उत्कृष्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून, ही कुठली पद्धत झाली? त्या एका कामाची त्याची चौकशी चालू आहे शहरामधल्या, आणि तुम्ही मग एकीकडे सांगता की त्याचा खूप मोठा चांगला कॉन्ट्रॅक्टर आहे, शासनाकडून त्याचा मान सन्मान होतो, हे किती बरोबर आहे चूक आहे हे कमीत कमी शासनाला तर कळायला पाहिजे. बरं, त्याची ब्लॅक लिस्टमध्ये नावं टाकलेली आहेत काही शहरामधल्या कामाची. आजही शहरामधली रोडच्या कामाची परिस्थिती बघा तुम्ही. आता श्रीनगरमध्ये कैलासनगरमधली वाढ बघा, इतका खोदून खुला आहे. आज जवळपास सणावाराचे दिवस आहेत आता, इतके असताना सुद्धा तुम्ही त्याला तुम्ही म्हणतात की काम चांगलं उत्कृष्ट करतायत म्हणून. म्हणजे नागरिक आणि नगरसेवक जेव्हा होते तेव्हा आरडाओरडा करत होते, तेव्हा त्यांचं कोणीच लक्ष घेतलं नाही.
काय मागणी
म्हणजे आज त्यांनी कुठंतरी तुमच्यासोबत रोज बसणं उठणं असेल म्हणून तुम्ही त्याच्याशी त्याचं उत्कृष्ट, बाकीचे कॉन्ट्रॅक्टर नाही आहेत का शहरामध्ये?
काय मागणी आहे?
मागणी हीच आहे आता की आमची ह्या इतक्या दिवसात आता जर त्यांनी कामं जर नाही चांगले केले तर आम्ही त्याच्यावर विरोधात आंदोलन उभा करू मोठं.
मोठं आंदोलन. तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटचं सुद्धा बोलत होते, काय मागणी आहे?
हो, जसं टेस्ट रिपोर्ट असेल, स्ट्रक्चर ऑडिट असेल, या सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजे होत्या त्यांनी, या त्यांनी बघितल्या का? बघितल्याच गेल्या नाहीत. उठलं की सर्व मोर्गेंना मोर्गे, म्हणजे मोर्गेशिवाय दुसरं कामच नाही शहरामध्ये. आणि दोन तीन बिल्डर असे आहेत ठरलेले नामांकित, त्यांच्याशिवाय कुठे या प्लॉटचं परमिशन असेल, शासनाची जागा असली तरी त्यांना परमिशन दिल्या जाते. म्हणजे हे नागरिकांचं दुर्दैव आहे शहरातल्या.
नक्कीच, कारण या नांदेड जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातलं जे राजकारण आहे त्या त्याच पद्धतीनं या ठिकाणचा जो भ्रष्टाचार आहे त्या सगळ्या गोष्टींवर जो प्रकाश टाकण्याचं काम बंडू खेडकर यांनी केलेलं आहे. कारण मराठवाड्यामधली जी शिवसेना आहे ती लयास जाण्याचं नेमकं कारण काय आहे? कारण लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं यश मिळालं महाविकास आघाडीला, शिवसेनेला, तर त्याच पद्धतीनं विधानसभेत का नाही मिळालं? शिवसेना आज जर पाहिली तर काही कार्यकर्त्यावर येऊन ठेपलेली आहे. त्याच पद्धतीनं या सगळ्या गोष्टीमध्ये असणारं जे भ्रष्टाचाराचं कुरण कसं बनल्या चाललंय, या सगळ्या गोष्टींवर आपल्यासोबत असणाऱ्या शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत बंडू खेडकर यांनी प्रकाश टाकलाय.